समाज साधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. नशामुक्त भारत अभियान या अभियानाअंतर्गत आश्रमशाळा, वसतिगृह, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसह कर्मचाऱ्यांचा सहभाग. भारत सरकार, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय विभाग, नवी दिल्ली यांनी मादक पदार्थांच्या गैरवापराचा प्रतिबंध करण्यासाठी आणि भारताला अंमली पदार्थ मुक्त बनवण्याच्या दृष्टिकोनातून नशामुक्त भारत अभियानाची 2020 साली सुरुवात करण्यात आली. या अभियानाला 5 वर्ष पूर्ण झाल्याने पाचव्या वर्धापन दिनानिमित्त नांदेड जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालयात जनजागृती करण्यात आली. हा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण कार्यालयामार्फत मंगळवारी ठीक 11 वाजता सामूहिक पथक घेऊन राबवण्यात आले. या कार्यक्रमाला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑनलाईन उपस्थित होते. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत शासकीय वसतिगृहे, अनुसूचित जाती आश्रमशाळा, अनुदानित वसतिगृह, दिव्यांगांच्या विशेष शाळा, शासकीय निवासी शाळा तसेच जिल्हा परिषद शाळा येथे जनजागृती रॅली, सामूहिक शपथ, निबंध स्पर्धा, व्याख्यान, चित्रकला, रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात दिव्यांग शाळा, अनुसूचित जाती आश्रमशाळा, अनुदानित वसतिगृह, शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळा, जिल्हा परिषद शाळेतील जवळपास 12 ते 13 हजार विद्यार्थी आणि कर्मचारी यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम, जिल्हा परिषद नांदेडचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मुक्कावार साहेब, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आऊलवार साहेब आणि जिल्हा परिषदेचे इतर विभाग प्रमुख आणि कर्मचारी सहभागी होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम यांनी केंद्र शासनाने स्थापित केलेल्या nmba.dosje.government.in या लिंकवर जास्तीत जास्त नागरिकांनी ही शपथ घेऊन सहभागी होण्याचे जाहीर आवाहन या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम आणि जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे प्रमुख सत्येंद्र आऊलवार यांच्यातर्फे करण्यात आले होते. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.